दिवशी.
सर्व पत्रकार मित्रांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि हे कोणाचं आहे रे? तुमचं आहे? अच्छा, मग हे चालू आहे का हे?
हं, चालू चालू.
आणि आज जिल्हा उबाठाचे जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांचे अनेक सहकारी, त्यांची नावं भाऊ चौधरी यांनी वाचून दाखवलेली आहेत. एक सिम्बॉलिक त्यांनी आज म्हणजे मोजक्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत आज बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून नमस्कार करतो. खरं म्हणजे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यामुळे जे आमच्यावर आरोप करतात, मी नेहमी सांगतो की त्यांनी स्वतःच्याच गिरेबांमध्ये झाकून पाहायला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि नंतर मग दुसऱ्यावर आरोप केले पाहिजे. त्या स्वतः विजय आप्पा करंजकर यांनी त्यांच्या मनोगतातून बोलून दाखवलेलं आहे. खरं म्हणजे असा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. तुम्ही नवीन नाही आहे, असे समदुःखी खूप आहेत आणि हळूहळू ते सगळे बाहेर येत आहेत. आता तुम्ही तिथं होता तोपर्यंत एकदम उत्तम चांगला कार्यकर्ता पदाधिकारी, ते सोडलं की मग कचरा. आता इतके लोक आले आज, पन्नास आमदार, तेरा खासदार, शेकडो हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, आता याच्यात पण आहेत ना आपले लोकप्रतिनिधी, एवढे लोक येत आहेत, हे सर्व लोक चुकीचे आणि एक माणूस बरोबर, असं कधी होऊ शकतं? त्यामुळे आपण कुठे चुकतोय हे आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता त्यांना आहे. मला काय त्यांना सल्ला देण्याची आवश्यकता वाटत नाही. ते मोठमोठ्या सगळ्यांना सल्ले देतात, सुप्रीम कोर्टाला पण देतात, त्यामुळे त्यांच्यावर न बोललेलं बरं. आणि म्हणून आज आज काही प्रमुख लोकच आले. पुढच्या दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्या सोबत येतील हा विश्वास मला आहे. कारण विजय अप्पा करंजकर एक हाडाचा कार्यकर्ता आहे, हा ग्रासरूटचा कार्यकर्ता आहे. मी त्यांच्या भगूरमध्ये गेलो आहे, त्यांनी केलेलं काम पाहिलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं गाव आहे ते आणि त्यात जन्मभूमी, त्याचाही आपल्याला सार्थ अभिमान आहे.
जन्मभूमी
मुंबई ठाण्यानंतर भगूरमध्ये पहिली शिवसेनेची शाखा काढली.
पहिली.
असा जुना कडवट निष्ठावंत बाळासाहेबांचा शिवसैनिक आज अशा प्रकारचा निर्णय घेत असताना ज्या काही वेदना व्यक्त केलेल्या आहेत त्यांनी, खरं म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. कुणाच्या बरोबर देखील अशा प्रकारचा विश्वासघात, फसवणूक होता कामा नये. परंतु त्यांना काही वाटतच नाही, समोरच्याच्या वेदना ना दुःख ना काही. आपण मी भला, मी आणि माझं कुटुंब एवढ्यापुरतं मर्यादित असलेल्या व्यक्तीकडून आपण काय अपेक्षा करणार? त्यामुळे मी जास्त काय त्याच्यावर बोलू इच्छित नाही. परंतु एक बाळासाहेबांचा शिवसैनिक, कडवट शिवसैनिक आणि एक कुशल संघटक, संघटना वाढवणारा, रात्रंदिवस मेहनत करणारा आणि संघटनेसाठी अहोरात्र जीवाची पर्वा न करता वाहून घेणारा अशा प्रकारचा कार्यकर्ता विजय करंजकर आज आमच्याकडे आलेत. त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना संघटनेमध्ये अगदी त्यांचं तर अगदी उत्तर महाराष्ट्रात देखील खूप चांगलं काम आहे, परंतु आता नाशिक जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांना आपण जबाबदारी देतोय आणि शिवसेनेचा उपनेते म्हणून देखील आपण त्यांची जबाबदारी त्यांना देतोय. नाशिक जिल्ह्याबरोबर पुढचे जिल्हे देखील जे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये देखील उत्तर महाराष्ट्रात त्यांचं चांगलं पकड आहे आणि संघटनेसाठी नक्कीच पक्षवाढीसाठी, कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांच्या अनुभवाचा, कामाचा नक्की उपयोग होईल आणि संघटना वाढेल. आणि आपल्या संघटनेमध्ये कोणी मालक नाही, नोकर नाही, सर्व आपण सारखेच आहोत. एक टीम म्हणून काम करतो आणि कार्यकर्ते म्हणून आपण काम करतो. म्हणून मी आज पण मुख्यमंत्री जरी असलो तरी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय ना. त्यामुळे आपण सर्व सारखे आहोत. इथे कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. ते तिकडे होतं, आपल्याकडे नाही. जो काम करेल तो पुढे जाईल.
जो काम करेल तो पुढे जाईल आणि त्यामुळे मी आज त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मला देखील मनापासून आनंद झाला आहे की विजय अप्पा आपल्या शिवसेनेत आलेत, बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये, त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे आणि बाळासाहेबांचे विचार आहे, त्यामुळे असं हे कारभार वाढत जातोय आणि गेला की मग तो त्याला नवीन नवीन दूषणं भूषणं दिली जातात, परंतु स्वतः आपण याला जबाबदार आहोत हे चांगलं आहे. कारण जोपर्यंत आपण जबाबदारी स्वीकारत नाही किंवा आपली चूक कबूल करत नाही तोपर्यंत माणसाचा म्हणजे जे पक्ष वाढीसाठी जे आवश्यक आहे ते आपण करत नाही तोपर्यंत हे असंच सुरू राहणार. त्याच्याबद्दल आपल्याला विचार करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी त्याचा विचार करावा. परंतु मी एवढंच सांगतो की मी मुख्यमंत्री म्हणून जे आज काम करतोय, दिवस रात्र सरकार म्हणून आपण काम करतोय, यासाठी ही जे संघटनात्मक एक ताकद फळी उभी करण्यामध्ये विजय अप्पा करंजकर यांचा देखील सिंहाचा वाटा राहील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. बाकी आमचे सर्व पदाधिकारी इकडे आहेत, दादाजी आहेत, अजय बोरस्ते आहे, उपनेते आहेत, आमचा भाऊ चौधरी आहेत, सर्वच आहेत. आणि नाशिक जिल्हा जो आहे हा नाशिक जिल्हा पूर्णपणे शिवसेनामय ताकदीने उभा राहील. आणि आता लोकसभेची जी आमची जागा आहे ती विजय अप्पा करंजकर आल्यामुळे विजयाचा मार्ग मोकळा झालेला आहे असं मी विश्वासाने या ठिकाणी सांगू इच्छितो. बाकी तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. मी काही फेसबुक लाईव्हवाला नाही आहे आणि बाहेर फिरत असतो, घरात नसतो मी. आता वाजले किती बघा. त्यामुळे आपण वाहून घेतलेलं आहे संघटनेसाठी, पक्षासाठी. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीप्रमाणे आपण काम करतो. त्यामुळे तुमचं मनापासून मी पुन्हा एकदा स्वागत करतो, शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना देखील धन्यवाद देतो. एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबलात, कारण आज उद्या आम्हाला प्रवेश घ्यायचा होता सकाळी, पण नाशिकमध्ये निवडणूक आहे आणि त्यामुळे काम भरपूर आहे. त्यामुळे आता हे रात्रभर आमचं काम डे नाईट नाशिकमध्ये चालू आहे आणि म्हणून आता आपण एवढ्या उशिरा प्रवेश घेतला. धन्यवाद.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे हा बुलंदी आवाज कुणाचा?
ओके. हा.